कलेक्टर सीओ आणि आयुक्त आयुक्त बयुक्तालय चार्ज गोडाकडे या सगळ्या निर्णय घेऊन माझे सेक्रेटरी बसतील मी आता येताना चर्चा केलेली आहे त्याच्याबद्दल थोडंसं मला काय काय पाहिजे कारण त्या तुमच्या दुपारपासून मी टिंग आहे परत मी सुरुवात केल्यावर त्याची माहिती नाही त्याची माहिती नाही असं चालणार नाही आता ते तुम्हाला सांगतील साडेआठ वाजले तुम्हाला चार तास मिळतात त्या चार तासात सगळी सा, माहिती मला अपटू मी मुद्दे दिले विमानतळाचा दिला आहे रेल्वेची लाईनचं जे काय घडलंय तो दिलेला आहे असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले आम्ही जो हॉस्पिटलचा आहे सर्कुलरचा आहे नंतर जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे ते डीडीआरला म्हणून घ्या नक्की जेके मीडिया लाइ ओके थैंक्यू जय हा